आज आलो आहे सोमवार पेठेत आणि सोमवार पेठेत असणाऱ्या जुन्या बेलबागेतल्या श्री नागेश्वर मंदिर आणि काळाराम मंदिरासमोरच्या छोट्याशा रस्त्याने पुढे गेले की उजव्या हाताला एक लाकडी चौकटीचा दरवाजा दिसतो. त्यावर Shree Datta Mandir अशी लाल अक्षरामधली पाटी आहे. त्या मंदिराचे पूर्ण नाव आहे परांजपे Datta Mandir. लाकडी दरवाजातून आत गेल्यावर छोट्या बोळासारखा भाग लागतो. तिथेच पुढे उजव्या हाताला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोर ऐसपैस सभामंडप लागतो. आणि प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला मंदिराचा गाभारा आहे. सरदार रास्ते यांच्याकडे कारभारी म्हणून असलेल्या परांजपे यांना स्वप्नात दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांताप्रमाणे त्यांनी साधारण 200 ते 250 वर्षापूर्वी हे छोटेसे टुमदार मंदिर बांधले. गाभाऱ्याच्या बाहेरच्या भिंतीवर कोनाड्यांमध्ये उजव्या हाताला शेंदूर चर्चित गणपती आहे आणि डाव्या हाताला काळ्या पाषाणाची महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. वरच्या भिंतींवर गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ आणि जय विजय यांची सुरेख चित्रे रेखाटली आहेत. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टी कोरली आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये खाली पादुका, मध्ये सिंहासन आणि वरती एकमुखी दत्ताचा मुखवटा आहे. सभामंडपाला दोन्ही बाजूनी ओवऱ्या आहेत आणि प्रदक्षिणेसाठी प्रशस्त मार्गही आहे. प्रदक्षिणेच्या मार्गामध्ये मुख्य मंदिराच्या मागे उंबराचे झाड आहे आणि झाडाखाली महादेवाची पिंड आणि नंदी आहे. मंदिराची व्यवस्था परांजपे कुटुंबीय पाहतात.
मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.